अशोकराव चव्हाणांचा मुद्दा निघाला, त्याचं उत्तर आपण घेऊया. एक सांगा, अशोकराव चव्हाणांच्या मुद्द्याबद्दल त्यांचं म्हणणं आहे की अशोकराव चव्हाणांना बोलण्याचं कारण काय होतं?
आता इतके वर्षानुवर्ष ज्यांनी काँग्रेसचं राजकारण केलं, त्यांनी जर 10 वर्षामध्ये या देशाचा विकास पाहिला आणि त्यांनी काँग्रेसच्या पूर्ण कार्यकाळामध्ये तेवढा विकास पाहिला नाही आणि या 10 वर्षात मोदीजी जो विकास धावत आहे त्यात त्यांना सहभागी व्हायचं होतं, म्हणून ते कंटाळून काँग्रेसमधून आले.
पण त्यांना श्वेतपत्र नाही, त्यांचं श्वेतपत्रिका नाही, या अगोदर आदर्श घोटाळ्या संदर्भात श्वेतपत्रिकेमध्ये त्यांचं नाव आल्यानंतर त्यांनी लगेच भाजपात उडी घेतली, हा प्रकारच होता.
तर त्यात भारतीय जनता पक्षाचा थोडी असा नाही आहे.
क्या हुआ? What's happening?
हे सत्य आहे. श्वेतपत्रिकेमध्ये नाव आल्यानंतर काही दिवसातच अशोकराव चव्हाण not reachable होते आणि त्याच्यानंतर ते भाजपात गेले.
नंगा करके नहला रहा है.
अरे बोल ना बुड्ढे, बोलती क्यों बंद हो गई?
आणि या गोष्टीबद्दल नितीन गडकरी यांनी देखील स्पष्ट एबीपी माझाच्या कट्ट्यामध्ये सांगितलं आहे की आमच्या पक्षात जो येतो तो वॉशिंग मशीनमध्ये निघून फ्रेश होतो.
अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है.
नाही नाही, एक मिनिट, यांचं उत्तर सर तुम्ही द्या. अशोकराव चव्हाणांचा मुद्दा आहे, हा मुद्दा संपला.
अभी अभी जो हमारा इसके पहले जो डेवलपमेंट की बात हो रही थी, हमने उस पर डिस्कस
या प्रश्नाचं उत्तर संपलं नाही आहे. नाही सर, त्यांच्या प्रश्नाचं उत्तर अशोकराव चव्हाणांचं आहे.
चौहान जी अगर यहाँ पे विकास को देखकर, अगर मोदी जी के 10 साल के कामकाज को देखकर, अगर भारतीय जनता पार्टी की विचारधारा से जुड़ते हैं, तो इसमें हम किसी को प्रॉब्लम नहीं होना चाहिए.
यशोन्नतीचा एक प्रश्न असा आहे की अजित पवारांना चक्की पिसिंग पिसिंग म्हणणाऱ्या अजित पवारांच्या शेजारी परत त्यांना बसावं का लागलं?
नहीं, जो मैंने पूछा उसका जवाब इनसे आप पहले पूछिए.
भाजपाकडे याचं उत्तर नाही आहे, भाजपाकडे याचं उत्तर नाही आहे.